जय भीम, जय शिवराय मित्रांनो. भारतरत्न, महामानव, संविधान निर्माता, दूरदृष्टी असणारे स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महिलांच्या कार्याबद्दलचा या व्हिडिओमधून आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. असं म्हटलं जातं आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु स्वतंत्र भारताच्या संपूर्ण स्त्रियाच्या प्रगतीमागे फक्त एकच महापुरुषाचा हात आहे आणि ते म्हणजे बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विरोध हा कोणत्याही एका जाती धर्माला नव्हताच, तर तो विरोध होता विषमतेला, अन्यायाला. सर्व जाती धर्मातील विषमता नष्ट करून समानता प्रस्थापित करणारे ते एकमेव महान असे नेते होते. या महामानवाने अन्यायाला, विषमतेला शिवाय सर्व जाती धर्मातील अनिष्ट रूढी परंपरेला अतिशय बारकाईने अभ्यासले आणि स्वतंत्र भारताच्या सर्व महिलांना घटनेच्या रूपात कायद्याचे कवचही दिले. आज स्वतंत्र भारतातील सर्व महिलांना कित्येक अधिकार आहेत जे बाबासाहेबांमुळे मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इतिहासाचा संपूर्ण अभ्यास केला आणि स्त्री जातीचे स्थान काय आहे हे बघितले. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या त्रिसूत्रावर लक्ष केंद्रित करून सर्व महिलांना कायद्याच्या रूपात समान अधिकार मिळवून दिला. आज आपल्याला दिसून येतच आहे, भारतीय संविधान कलम 15 व कलम 16 अन्वये महिला या सर्व क्षेत्रामध्ये राजकारण, खेळ, चित्रपट, नोकऱ्या, कलाक्षेत्र इत्यादी सर्व ठिकाणी समान अधिकाराने कार्यशील आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढ्यावरच थांबले नाही, तर सर्व जाती धर्मातील स्त्रियांना जाचक रूढी आणि परंपरापासून सुटका मिळावी यासाठी अथक प्रयत्न करून 4 वर्ष 1 महिना 26 दिवसामध्ये महिलांच्या भविष्यातील वेध घेऊन हिंदू कोड बिलचा मसुदा लिहिला. हिंदू कोड बिलामध्ये एकूण 80% भाग हा हिंदू धर्मशास्त्रातील आधारावर व हिंदू कायद्यावर असून त्याचे संहतीकरण केले. असे असूनही त्याला विरोध करण्यात आला. शिवाय तत्कालीन नेहरू सरकार त्या बिलाचा सर्वसमावेश दृष्टिकोन समजून घेण्यास पात्र नसल्याने परिणामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तत्वनिष्ठपणे आपल्या कायदेमंत्रीपदाचा जाहीरनामा दिला. त्यांनी भारतीय संविधानात स्त्रियांना शिक्षणाचा आणि स्वावलंबी जीवनासाठी नोकरी करण्याचा अधिकार दिला. नोकरी करणाऱ्या स्त्रियांसाठी गर्भावस्था काळात 6 महिन्याच्या भरपगारी रजेची तरतूद केली. जगात अशी तरतूद करणारे भारत हे पहिले राष्ट्र आहे. स्त्रियांना वडिलांच्या चल अचल संपत्तीवर मुलांच्या इतकाच समान अधिकार मिळवून दिला. दुसरी पत्नी असेल तर पत्नीला पतीच्या संपत्तीमध्ये हिस्सा मागण्याचा अधिकार मिळवून दिला. एकामागे एक असे वारंवार मूल जन्माला घालताना महिलांना होणाऱ्या त्रासापासून सुटका मिळावी व स्त्रियांचे आरोग्य चांगले राहावे म्हणून भारतात प्रथम परिवार नियोजनाचा नारा दिला.
तसेच मूल होऊ देणे अगर न होऊ देणे याचा निर्णय घेण्याचा अधिकार हा सुद्धा महिलांना दिला. मुलगा हा वंशाचा दिवा, मुलगी ही परक्याचे धन अशा विचारसरणीतून गर्भपात करून होणारी स्त्रीभ्रूण हत्येला आळा घालण्यासाठी जनजागृती केली. एखाद्या देशाने किती प्रगती केली आहे याचे मोजमाप त्या देशातील स्त्रियांच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक स्थितीवरून करावे अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारसरणी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशासाठी व दलितांसाठी जेवढे कार्य केले त्यापेक्षाही जास्त महिलांसाठी केले. त्रिवार अभिवादन त्या युगपुरुषाला. माहिती आवडल्यास अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या सर्व मित्र बांधवांना शेअरही करा. जय भीम, जय शिवराय.